कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed तालुक्यातील कविता विनोद सराफ हायस्कूल लोटे येथे रानभाज्या महोत्सव उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम हायस्कूल रोटरी क्लब लोटे आणि रोटरी क्लब लोटे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपल्या परिसरातून रानभाज्या आणून प्रदर्शनात मांडल्या आणि त्याचे औषधी गुणधर्म तसेच आरोग्यास होणारे फायदे सुंदर रीतीने सांगितले. या कार्यक्रमाला रोटरी क्लबचे अध्यक्ष संदीप सुर्वे, संतोष ठसाळे, शशांक रेडीज, मुख्याध्यापक विजय बसवंत, सर्व शिक्षक तसेच दुर्गवीर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते. याचवेळी दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचे आकर्षक चित्र प्रदर्शन भरवण्यात आले. प्रतिष्ठानच्या प्रतिनिधींनी विद्यार्थ्यांना गडकिल्ल्यांचा इतिहास आणि महत्त्व सांगून ज्ञानवर्धन केले.
आज आपल्या शाळेमध्ये रानभाज्या महोत्सव भरवण्यात आला आहे. त्यामध्ये मी घेतली आहे लकू पाडवा. ते खूप जंतनाशक असतं. ते अर्धशिशी म्हणजे ज्यांचं अर्ध डोकं दुखतं त्यांनी दिवसातून एकदा भाजी खाल्ली म्हणजे आठवड्यातून दोनदा खाल्ली तरी सुद्धा त्यांचं डोकं दुखण्याचं थांबू शकतं. आणि दुसरी भाजी घेतली आहे आळू. आळूमध्ये आळूमध्ये vitamin vitamin A, vitamin C आणि व्हिटॅमिन ई असतं.
दाखव.
त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतं, त्यामुळे बद्धकोष्ठपणा कमी होतो आणि पोटाची स्वच्छता होते.
मी आमच्या शाळेत रानभाज्या महोत्सव सुरू आहे, तर मी तुम्हाला टाक्या भाजीचे टाक्याच्या भाजीचे महत्त्व सांगणार आहे. ही भाजी पावसाळ्यात आढळते आणि ह्या भाजीचे उपयोग खूप आहेत. भाजी या भाजीचे सेवन केल्याने आपल्या आपल्या पोटातील कृमी कमी होतात व पचनक्रिया सुधारते. या भाजीचे सेवन केल्याने पोटातील मेद कमी होऊन पोटातील मेद कमी करण्यासाठी ही उपयुक्त आहे. आणि या भाजीचे खूप सारे उपयोग आहेत. त्या आपल्यासाठी पचनाला ही हलकीही आहे. असे अनेक उपयोग या भाजीचे आहेत.
कविता विनोद सराफ हायस्कूल लोटे, रोटरी क्लब लोटे, रोटरी क्लब लोटे यांच्या संयुक्त विद्यमाने आज या शाळेमध्ये वनभाज्यांचं प्रदर्शन मुलांकडून लावण्यात आलं. उत्स्फूर्त प्रतिसाद त्या शाळेमध्ये मुलांकडून बघायला मिळाला. खूप आनंदाने मुलं ही भाज्या विकत होते आणि आमच्या रोटरी रोटरॅक्टच्या जे काही आमचे मेंबर आहेत आम्ही भाज्या घेतल्या, भाज्यांचे महत्व आम्हाला मुलांकडून कळलं. अतिशय चांगल्या प्रकारे हे उपक्रम आहे, उत्स्फूर्त उपक्रम या ठिकाणी उभं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या मार्फत गडकिल्ल्यांचं प्रदर्शन आणि त्या ठिकाणी माहिती आपल्याला मुलांना देणार आहेत. आणि हे सर्व प्रदर्शन विनोद कविता विनोद सराफ हायस्कूल लोटे त्या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे.